व्यवस्थित करा तुम्ही. कोरटकर बोलतोय, कोश्यारी बोलताय, छत्रपतींबद्दल बाबासाहेबांबद्दल बोलतोय. एक Maharashtra च्या थोर पुरुषाचा अपमान झाला आणि आपण एका हॉलमध्ये बसून निषेध करतोय आपण मुख्यमंत्र्यांचा. मुंडे तर राजीनामा आज घेतला की कधी घेतला घ्या.
त्यांचा हॉल आहे, त्या राजाराम गायकवाडाचा तो हॉल आहे, त्याला आम्ही संपर्क साधलेला आहे. आता आदरणीय बंटी पाटलांच्या बरोबर माझा काल रात्री फोनवर बोलणं झालं की विधान संध्याकाळच्या ब्युरोमध्ये बऱ्यापैकी सर्व इंडिया आघाडीचे सर्व आपले चिंतक म्हणून सगळेजण एकत्र आला. चार वाजता त्या जागेला उद्घाटनाचा कार्यक्रम आता जाहीर आहे आणि चार वाजता म्हटलं तर थोडा एक तासभर आपण अगोदर जमावं
या ठिकाणी सविस्तर मी विजय देवणे यांना विनंती करतो की आपण या ठिकाणी सविस्तर सांगावे ही विनंती करतो.
आणि विविध संघटनांनी त्या संदर्भामध्ये रीतसर आपल्या इथं आणि नागपूरमध्ये एक तक्रार दिली आणि त्या संभाषणामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचा अवमान झाला आणि म्हणून त्यांना त्वरित अटक करा अशी मागणी केल्यानंतर केली आणि एक पथक त्या ठिकाणी नागपूरला पाठवलं. खरं म्हटलं तर काल इसम ज्या भाडे पी I police संरक्षण असताना हा इसम त्या घरात गेला कसा, मग तो कुठं गेला याचा शोध जे करायला पाहिजे तो शोध पोलिसांच्याकडनं झालेला नाही, गृह खात्याकडनं झालेला नाही, Maharashtra शासनाकडनं झाला नाही. केला कोल्हापूरचे छत्रपती शाहू महाराज यांनी अगदी मनापासून
पोलिसांनी बैठक घेतली. हे आंदोलन होऊ नये अशा पद्धतीची भूमिका पोलिसांची आहे. अशा पद्धतीने निरोप देखील तुम्हाला देतात. काय भूमिका असणार?
नाही, एक तर काल पोलिसांच्या जिल्हा पोलीस प्रमुखांनी राजवाडा पोलीस स्टेशनला बैठक बोलवली. त्यावेळेला त्यांनी विनंती केली की तुम्ही हे निदर्शनं थांबवा, मुख्यमंत्र्यांचा कार्यक्रम आहे. Maharashtra मध्ये जे नवीन सरकार जे आलेलं आहे या सरकारचं आंदोलन करणाऱ्यांच्या विरुद्ध दडपशाहीचं धोरण आहे. आम्ही कालही त्यांना सांगितलंय, आम्ही आमच्या भूमिकेचे ठाम आहोत. आम्ही कुठेही कधीही कधी कशीही निदर्शनं करून आम्ही जाहीर केलं होतं. आज योगायोगानं इंडिया आघाडी आणि छत्रपती शिवाजी महाराजांच्या प्रेमी सर्वांची आज बैठक झाली आणि या बैठकीमध्ये आम्ही निर्णय घेतला की मुख्यमंत्र्यांना काळे झेंडे दाखवायचे, मुख्यमंत्र्यांना जबाब दो आंदोलन करायचं आणि हे आंदोलन साधारणपणे खानविलकर चौक येथे दुपारी तीन वाजता सर्वच आम्ही जमणार जमणार आहोत आणि मुख्यमंत्र्यांना काळे झेंडे दाखवणार आहोत.
पोलिसांनी आतापर्यंत पोलिसांचा हे बघितला तर प्रमुख जे आंदोलक आहेत त्यांना आधीच ताब्यात घेण्याची प्रक्रिया पोलिसांकडून होते. तसं जर झालं तर काय भूमिका असणार?
एक लक्षात ठेवा की छत्रपती शिवाजी महाराजांच्या प्रेम करणारे ज्या पद्धतीने लढवय्ये कार्यकर्ते असतात, लढवय्ये नेते असतात, त्यातल्या प्रमुखाला जरी अटक केलं तर जे खरे मावळे जे आहेत ते रस्त्यावर उतरणार आणि कोणत्याही परिस्थितीमध्ये मुख्यमंत्र्यांना काळे झेंडे दाखवणार. आता पोलिसांनी बघावं कोणत्या बाजूनं कसे आणि कोण आणि किती लोक येतात, हे आमचं पण पोलिसांना आव्हान आहे. सगळे.
साहेब, उद्या मुख्यमंत्री कोल्हापूर दौऱ्यावर येत आहेत. खरं तर इंडिया आघाडीकडून निदर्शनं केली जाणार आहेत का? कशा पद्धतीचं नियोजन झालं?
नाही, खरं तर इंडिया आघाडीच्या वतीने जे जाहीर केलेले आहे की निदर्शन करून काळे झेंडे मुख्यमंत्र्यांना दाखवायचे. प्रशांत कोरटकर हा कुठला? हा नागपूरचा, गृह खातं मुख्यमंत्र्यांकडे आहे. हा सापडत कसा? पण सापडला तर तुम्ही हायकोर्टमध्ये अपील करून त्याचा बंदोबस्त करणं गरजेचं आहे. उठसूट शिवरायांचा, संभाजीरायांचा अपमान करायचा, धमक्या द्यायच्या इतिहासांना, आमच्या इथल्या तज्ज्ञ लोकांना, आमच्या इंद्रजित सावंतला, ही कुठली पद्धत चाललेली आहे? कुठल्या दिशेला हा Maharashtra चाललेला आहे आमचा हा? आणि म्हणून जे आमचं ठरलेलं आहे, ते माझं मत मी मांडलं होतं की अशा वेळी जर गृह खात्याचे प्रमुख येत असतील, मुख्यमंत्री असतील, तर कोल्हापूर बंद करून आपल्या भावना आपण व्यक्त करणं गरजेचं आहे. परंतु इंडिया आघाडीचं मत सगळ्यांचं असं आहे की उद्या परवा ह्या दोन तीन दिवसात परीक्षा सुरू आहेत आणि त्यामुळे कोल्हापूर बंद न करता विद्यार्थ्यांचं नुकसान होऊ नये, विद्यार्थी त्रास होऊ नये म्हणून कोल्हापूर बंद वगळून त्यांना आपण काळे झेंडे दाखवायचा आपण निश्चित केलेला आहे एकत्र येऊन मोठ्या प्रमाणात निषेध करायचा. कोरटकरला कुठल्याही परिस्थितीमध्ये जेरबंद करा, त्याचा बंदोबस्त करा, ही मागणी आमची कायम आहे. आणि त्यांनी याच्या आधी तरी केलं तर आम्हाला आनंद आहे, त्यांचा आम्ही स्वागत करू.
कशा पद्धतीने
त्या ठिकाण ते आता कुठल्या मार्गाने येत आहेत, वारणे मार्गाने येत आहेत, पन्हाळ्या मार्गाने येत आहेत, कुठल्या ठिकाणी आलं आणि किती पोलीस बंदोबस्त लावला तर आमचा हा निषेध इंडिया आघाडी वतीने निश्चित ठरलेला आणि करणारच आहे.
खरं तर मुख्यमंत्र्यांना